शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून मोगरे गावात विविध योजना राबविण्यात आल्या. त्या योजनेमधील ही एक गोबर गॅसची योजना आहे. ही शेतकऱ्यांना गोबर गॅस बसवून देण्याचं काम स्वदेश फाउंडेशनने चालू केलेलं आहे. आता गोबर गॅस फिटिंगचं काम चालू आहे.
पाणी चालू कर बरं.
आता पाणी चालू करून हा जो फुग आहे हा थोडा अर्धा पाण्याने भरायचा आहे आणि भरल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये शेण आणि पाणी असं एकत्र करून त्याच्यात टाकायचं आहे.
नसू दे, हा ते नाही काय पावडा घे. त्याला काही नाही.
हा पिवळा ड्रम जो दिसतो त्याच्यातून गॅस वाया जाणार.
पुढं लावायचं, त्यातून बाहेर जाणार.
जर तिकडं वापर जर नाही झाला तर इकडच्या तयार झालेला गॅस त्या पिवळ्या ड्रममधून बाहेर निघणार.
गावाचं नाव
मोगरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपण पाहतोय गोबर गॅसची फिटिंग. आता गोबर गॅसची फिटिंग जवळजवळ पूर्ण झालेली आहे. ह्या छोट्या काळ्या ड्रममध्ये पाणी आणि शेण काढून त्याच्यात टाकायचे. या पिवळ्या ड्रममधून गाळून ह्या पाईपातून गॅस घराकडे किचनकडे जातोय. तर अशा पद्धतीनं गोबर गॅसची फिटिंग आहे. फिटिंग सोपी आहे शेतकरी मित्रांनो, काही अडचण नाही आहे. आपल्याला करायला काही अडचणच येणार नाही. फिटिंग झाल्यानंतर गॅस तयार व्हायला एक महिन्यात आपल्याला थांबायचं आहे. तिथून मग आपला गॅसचा वापर होईल. आपण शेगडीची फिटिंग पाहू आता.
ते खोलायचं, त्याच्या आतमध्ये एक पिशवी पिशवी काढायची, हायाशी धुवायची, पिशवी काढायची याच्यातून, हायाशी धुवायची न सोडता वाळा.
मित्रांनो गोबर गॅस चालू करतात आता. म्हणजे या शेगडीचे होल मोठे राहतात नाही का?
ते बाई हे आता टाकून देते मी.
गोबर गॅस
अजून व कटर घेतला का?
म्हणजे गो याचे एक किलो काढायचे राहिले बरं का
बाहेर आहे तिथे.
ते घे ना सुरी ना कापून
गोबर गॅस.
बरं का?
शेतकरी मित्रांनो शेगडीची फिटिंग झालेली आहे आता.
बाहेर बाहेर
आता इकडून चालू करतात. फुग्यामध्ये मस्त गॅस साठा झालेला आहे.
ते म्हणजे त्याला सांगून द्या पाहिजे नाही का?
आता इकडनं चालू कसे करतात ते पाहूया.
सांगा हो, यांना सांगा.
नाही नाही, ते आवळलं.
मी काय राहिलो, गॅस काय येत नाही काय.
आता आवळ आहे सगळं, काय अडचण नाही. लिकेज असला ना इथं आवाज येतो याच्याकडं नाही.
लिकेज असलं ना लगेच आवाज येईल.
ठुस्साचा आवाज येतो. तसं आपला कॉक चालू. ते खोलायचं, त्याच्या आतमध्ये एक पिशवी पिशवी काढायची, हायाशी धुवायची, पिशवी काढायची याच्यातून, हायाशी धुवायची न सोडता वाळा.
मित्रांनो गोबर गॅस चालू करतात आता.
काय नका काढू माझं.
त्यांचं
फेमस काहीतरी आहे ना पिशवीतून.
हाय हा पिशवीतून नाही काढत, हाय अशीच पिशवी काढायची आणि
हा,
काय हो हे? काय
हाय अशीच धुवायची.
फिल्टर फिल्टर.
हे काय हे काय आहे?
हाय फिल्टर आहे हे, लीक ही ती गॅस फिल्टर करायला. त्यात दोन गॅस तयार होतात. परत हाय असं
दोन कोणते?
आणि ते जर का हो, भविष्यात कधी जर ते खराब झालंच परत भेटते का ते?
एक कार्बन आणि एक मिथेन. कोणतं? हा जे कंपनीचा हे नंबर आहे ना, कस्टमर केअरचा नंबर, त्याच्यावरती कॉल करायचा.
ते आहे ते. हम्म. हम्म. त्याला काय बोलतात पण मग
काय काय
त्याला काय म्हणतात ते? म्हणजे मग ते सांगा आम्हाला गाव नाही तर ते.
फिल्टर आणायचं त्यांना, फिल्टर खराब झालाय.
गॅसचा फिल्टर.
चला चला चालू करू ना.
इकडून सप्लाय केला.
मित्रांनो, हा गोबर गॅस गोबर गॅसचा पाईप असा वरतून आलाय. आता आपण मध्ये जाऊन पाहणार आहे.
करा ना पहिलं.
लय पावर आहे हा. आता गॅस चालू केलेला आहे. हा जो आवाज येतोय हा गोबर गॅसचा आवाज आहे आणि खूप काही प्रेशर आहे.
सील कुठे सील? इथं काढली होती ना तुम्ही सील?
तर बघूया आता पेटवल्यानंतर याची त्याचा जाळाचा जो प्रेशर आहे तो कसा आहे ते पण आपण थोड्या वेळात पाहणार आहोत.
हा, ये.
ती पहिली होती अंगी अशी होती.
शेणाचा वास नाही येतो आहे ना?
ए, वास नाही मग येतोय वास, पण मग त्या फिल्टर आहे ना
आईला जाम हे वायरी साईडला करा या
तुमचा चार्जिंग चार्जर होय.
या वरच्या वायरी.
चार्जर चार्जिंग जायचं हो.
तेव्हा वास कमी होईल जरा. आता हा महिन्याचा आहे का हो?
हम्म त्याच्या अगोदर वास येणारच.
पण असाच वास आला त्या काही उपयोगाचा नाही मग.
नाही, वास नाही येत.
नाही ना?
ते वास नाही यावं म्हणून तो फिल्टर आहे का हो?
मग
हम्म
तो फिल्टर त्याला मला वाटतं त्याला काढून आणि ते परत मिक्स करायला लागत आहे का?
चल
असं हलवून द्यायला लागत आहे का?
नाही, खराब झाली, दुसरा टाकला.
दादा का आला तू?
महिन्याचा शेण मध्ये डायरेक्ट या वय रे, त्याच्यामुळे त्या वास नाही आला त्याला.
तुम्ही गोबर गॅसवरचा चहा पिलेत का कधी?
हा.
गोबर गॅसवरचा चहा पिलेत का?
शेणपाट लागत आहे.
हा, कसा लागत आहे चहा गोबर गॅसवरचा चहा? हा, शेणपटासारखा.
शेणपाट लागत आहे. हा.
बरं ठीक आहे, आपण डायरेक्ट चहा पिऊन पाहू ना.
दिसत आहे म्हणून तशी चालला.
नाही, डायरेक्ट चहा पिऊन पाहू आपण, कसा लागत आहे मग सांगा.
हम्म.
हा.
थोडं प्रेशर कमीच आहे.
हम्म.
दोन बरं.
लय भारी भेटत आहे. वायर सांभाळा तिकडे घ्या ना ते शेगडी शेगडी तिकडे घ्या.
अरे उजडे गावात यांचा लय वास.
वायर आहे खतरनाक. वहिनी पाहिला का किती हाय पावर आहे?
म्हणजे जागेवरच आहे
कमी होत आहे ना ते असं कमी केलं.
पडेल.
काय माहित बा, पाय करून.
रातभर बोला ना, नाशिक मध्ये कुठंच घेत नाही. युट्यूब चालतो.
गोबर गॅस लय पावर आहे गोबर गॅसला.
हाताना वाईट हाताना.
आणि तो तिकडे गॅस एल पी जी
साधा गॅस.
ते दारू पितोय.
एल पी जीला मागच टाकला बा आता. हा
आहे पण हा जाळ आहे ना, हा थोडा असा ढिल्ला वाटत आहे, तो कसा असा टाईट राहतोय.
थोडा कमी करून कमी करून टाका, कमी करून ठेवा.
लावा ना हाताचा दिलं दाखव, लावा बरं हात.
एव- एवढा टोप बसल एवढा.
गरम आहे ते, बाहेर लावा लावा हात.
<laughs>
दिलाय का?
दिलं काय तरीच बोलणं असतं माझ्या शेतकऱ्याचं.
या जास्त जाळ निघत त्याच्यामुळे तसं होत
ते याच्या
बरं पेटवायचं कसं
असेल नाही का?
याच्या होल.
सांगा तुम्ही.
पेटव बरं.
पेटा.
नाही नाही, ते तोंडावर येतंय ना.
हा घ्या पुढं, घ्या पुढं. हा हा करा चालू.
नाही का असं चालू होतं ना?
हम्म. पावर जास्त आहे बरं का.
काय
हम्म हम्म दाबा दाबा.
आवर पटकन.
ते तर नाही होत.
गॅस वर जात आहे, तुम्ही खाली लावित आहे. वर धरायचा थोडा असा.
तुम्ही घालता याच्यात असं.
मग त्याच्यात नाही का टाकायचा, वर धरायचा.
वर वर धरायचा.
पाहून घे कसा काय.
द्या एक बार चालू करा त्यांच्याकडे. असं वर धरायचा गॅस वर.
त्याला प्रेशर का कमी आहे का गाणं आहे त्याच्यात?
ह्या ह्या वा ह्या वालाच्या वरती गॅस जातोय ना, असं वरती धरायचा.
त्याच्यात गाणे
मग ती कशी काय निघाला जाईल का जर?
जाईन.
हा येत येत आहे.
असं कमी होत ना?
एवढा कमी
कमीवरच पेटवायचा म्हणजे तोंडावर जाळ नाही येत.
आणि कमीवरच ते चहा वगैरे सगळं करायचं, म्हणजे त्याच्यावरून जाळा जात नाही.
अजून वर नाही, अजून कमी करायला पाहिजे ना?
मग हे दोनच
याच्यापेक्षा कमी नाही
नाही, कमी नाही होणार.
होत आहे ना?
नाही का?
जास्त करून पहा बरं कसं येतंय.
तुम्हाला कमी करायचं असेल याच्यापेक्षा तर असं करायचं, बंद करायचा आणि बघा किती पण कमी करू शकता,
मग डायरेक्ट बंदच होते.
अच्छा.
किती वाढवते बा, वाढून दाखवा बरं टोपाचा किती वर येतोय.
किती पण अजून. आणि हे जर जास्त केला तर वरून असा जाळा जातोय, ह्याचा काय उपयोग नाही.
त्याने
हम्म.
नाही मग तो शेणाचा शे लागेल शे.
बुडालाच पाहिजे जा.
नाही लागणार.
बुडालाच जाळ पाहिजे.
नाही मग कमी याचा तो वापरायचा का हो? तिकडचा.
नाही नाही, ते पण फुलच आहे, पण त्याच्यात हे गुंतल्यामुळे. चला.
साधा चिया ठेवला गॅसवरचा चिया पाहिला का?
चला गोबर गॅसवरचा चहा पिऊन पहा.
ते अंधार आला का बरोबर आहे.
चहा ठेवलाय आता. तुम्ही पेले का आधी चहा गोबर गॅसवरचा?
याच याची फ्लेम आणि त्याची फ्लेम चेक करा.
नाही. कोणता?
आता याची निळी आहे ना, याची वाली थोडी या राहते.
हां हा कलर ना, हा जाळाचा कलर.
हम्म. हा हा निळा राहणार, तो पिवळसर राहणार. तुम्ही पेटून पहा ना एक साईडला.
अच्छा अच्छा, म्हणजे याचा निळा कलर आहे आणि त्याचा
हा थोडासा पिवळसर राहील.
ए, काय रे तुला मी काय म्हणतो होतो?
हा का?
असा होतो.
आहे ना फरक?
हम्म. तिकडनं ये ना.
वाढवा ना, वाढवा ना, तुम्ही जाळ वाढवा ना.
तेवढंच आहे त्या, तेवढं तर चालत आहे त्या.
हा का?
भरपूर भरलं ना आता.
वहिनीची आता हजार रुपयाची बचत चालू झाली का?
हा दोन तास तीन तास चालला म्हणजे बस झाला का हो?
नाही नाही, गॅसचा सिलेंडर डायरेक्ट बचत मध्ये टाकून द्या आता.
संपाला म्हणत होते म्हणा दीप्या दीपा लावी.
मोठा
वाळला असेल वरत त्या
काय वाळेल नाही मावशी शान
त्यांची एकटीच भावना आहे ती वाढेल याचा याचा इकडे
वाळे काय
त्या तिकडं वाळ्या
तिकडं नेऊन त्याला दाखवा म्हणजे मग लक्षात येईल काय आहे, कशी सिस्टीम आहे.
म्हणले त्या शियान तिकडं यावं पेटत असेल तिकडं तर.
कुठं? तिकडं तिकडं काचं पेटणार आहे?
हा
तिकडं गॅस तयार होतोय.
तिकडं शेण नाही त्याच्यात वाळत, त्याच्यात दर दिवसाला टाकायला लागत.
हे बाय इथून खिडकीतून दिसतंय बाय.
हा त्या आमच्या पोरी टाकीत शेण एक दिवस मी काय ग तसंच म्हणत दोन तीन टोकऱ्या टाकी.
हा, आम्ही एक गाडा भरून देतो टाकून काल
हे बाटा
हे बाय, हे बाय, हे कशासाठी आहे बाय हे?
ते पाणी निघायला पाणी साचत आहे ना पाणी.
हां,
नाही, ते जर पाणी तिकडनं आलंच तर तिथं सासल.
हॅलो, गाडी आहे का तिला म्हणला तुझ्याकडं?
म्हणजे हा गॅस वरतून आला, हा किचन का गेला आणि हा खाली.
ती पुस्तक राहिले तर पुस्तक घेऊन यायचं तर राहणार तिथे त्यांची सही राहिली करायची वाटतं.
ते पाणी साचलं ना तर मग बुच खोलून खाली काढून द्यायचं.
भाकरी करायची आता तरच
गोविंदा मावशी नाही का तिथं?
शेतकरी मित्रांनो, गोबर गॅसवरती आता चहा तयार झालेला आहे.
पण इकडे करा लागत.
आता बघू आपण स्मेल कसा येतो.
त्या बटन बंद करायचं आणि त्या कॉक बंद करायचा
हम्म.
आणि ते बटन बंद करायचं, मग कॉक करायचं.
झाला बा चहा गोबर गॅसवरचा तयार.
कसं लागतो काय म्हणतोय, कमी झालं.
थोडा थोडाच प्याय घ्यायचा प्यायला.
भारती आहे ना?
मग
भारती म्हणजे
काम चालू आहे तिकडं.
तुमचं तिकडं तिकडं दारी दे ना अगं तिकून तेवढेली वाडी आणवय.
घ्या ना.
कुठं गेलं?
यावं
ते नाही घेत चहा.
नाही का?
नाही
जास्त ते
घ्या ना.
नाही चहा घेऊ ना मग,
लय
थोडाच आहे, दूधही संपले आज.
जाऊ दे जाऊ दे, वरात पिऊ.
तेल न्यायचा होता तिकडं.
चहा पिऊ.
घेत आहे चहा घ्यायला या ना इकडं.
मस्त आहे.
हा ना, आपला रेग्युलर ना.
चहा
नाही
लागत आहे.
येत आहे का वास?
नाही, वासच नाही येत त्याचा.
वास येत आहे का चहाचा? नाही येत, चहाचा वास नाही येत.
अहो पेटावला तर वास येत असता ना, वास येत असता तर तेव्हाच वास आला असता पेटावायच्या आधीच का हो?
हा, चहा चांगला लागत. येऊन पे कसं आहे ना.
तर चालेल तिकडं वाडी घेऊन तिकडं नाही कपला का?
घे ना चहा बा, मी पण घेतलाय. हा हा ते
हा तर जरासा
घेतला हा का? कप भरेल हा, फुल कप आहे हा का?
नाही
हा बा, खूप फुल कप भरेल आहे. पाहिलं का?
आणखी जरा आणखी थोडा
नाही नको नको, घ्या तुम्ही, घ्या, प्या बरं.
गरम आहे त्या लय गरम आहे. मला गार थंड होऊन पिया लागत.
गोबर गॅसवरच्या चहाला घाबरत आहेत का काय?
नाही नाही, गारच पिया लागत नाही ना.
गार बशी द्या, बशी द्या ना
हम्म, गार.
देऊ का मावशी बशी देऊ?
मग,
नको नको नको.
नको.
द्या ना बशी.
होईल ना, होईल ना, गार होईल. नाही.
लागत का शेणपाट?
वास
शानपट लागला का?
नाही लागणार नाही.
पहा ना बरं वास घेऊन.
गौरी हो दादा, चला येऊ का?
मग लाकडा बचीत गौरी बचीत कराय. हं? आता आपण बुकनी साखर टाकी तर तसाच लागल ना.
नाही नाही, पण मग नाही, चुलीवर गवऱ्यावर केल्यावर कसा धुराचा वास येतोय, स्मेल लागत आहे असा.
मग त्याच्यात का थोडाच तेल घेतलाय.
याचं नाही ना तसं काही?
हम्म.
चांगलं आहे ना?
हा.
वास बीस नाही ना येत? मग तुम्ही तर बरं म्हणत होते शानपाटासारखं लागल. <laughs>
आपू खायला नाही पियला नाही, कोणीतरी म्हणत होता म्हण स्वयंपाक नाही गोड लागत म्हण त्या गोबर गॅसवर.
कोण म्हणत होता काय माहित, म्हणून बाई का आम्ही आलो त्या गोबर घ्यायचा.
कोण कोण म्हणत होता?
ही मावशीच म्हणत होती काय माहित. म्हणून आम्ही आलो गोबर घ्यायचं स्वयंपाक नाही आम्हाला द्यायचं.
की पाहुण्या लागत्यात म्हणजे मग गाय पाय.
शेतकरी मित्रांनो, गोबर गॅसचा वापर करून आपल्याला महिन्याच्या इंधनाचा खर्च आपण बचतमध्ये जमा
नाही पण चांगलं आहे ना चहा?
हा.
करू शकतो व गोबर गॅसमधून जी स्लरी बाहेर पडेल ती आपल्याला शेतात वापरायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.